हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करतंय.
हो हो हो.
विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात होती. निखिल चौदंडी झाली, उमेश गर्दनके झाले आणि कब्जा गेला निखिल माने का. निखिल माने कब्जा घेतलेला आहे. उमेश निंबाळकर दिगंबरनाथ कुस्ती संकुलाचा पैलवान आहे पौडचा. दत्ताभाऊ रुकर यांचा पट्टा आहे, यांचा पट्टा आहे. दकटवाडी नावाचं गाव निखिल मानेचं, सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात 1.5 एकर जमीन आहे. कुपोषित बालक होतं म्हणून तब्येत वाढल म्हणून आई वडिलांनी त्याला तालमीत लावलं. एवढी मोठी त्याला प्रसिद्धी मिळाली, संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस झालं. कुस्ती क्षेत्रात निखिल मानेचा चाहता वर्ग आहे आणि निखिल मानेला खऱ्या अर्थानं प्रसिद्धी दिली ते ज्ञानेश्वर असोले. ज्ञानेश्वर हात तरी वरती करा. खऱ्या अर्थानं सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पैलवांना प्रसिद्धी देणारा हा ज्ञानेश्वर अस्वले कोल्हापूरवरून आलेले. वडिंगी नावाचं गाव आहे कोल्हापूर जवळ त्यांचं. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि संपूर्ण महाराष्ट्रातली कुस्ती मैदानं सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करणारे ते ज्ञानेश्वर अस्वले सर. निखिल मानेने कब्जा घेतलेला आहे, पण समोरचा इतिहास तोलामोलाचा आहे. उमेश निंबाळकर कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. एकेरी कत चढवण्याचा प्रयत्न चालू आहे निखिल मानेचा, पण प्रतिस्पर्धी काही कमीच नाही. अतिशय चांगल्या कुस्त्या, विचारपूर्वक कोणाची कुस्ती कोणावर घ्यायची. गेले एक महिनापासून आटोकाट परिश्रम आहे अमित भाऊ पिंगळे आणि त्यांचे सर्व सहकारी. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, आणि या कुस्तीला प्रेरणा आणि प्रोत्साहन या मुळशी तालुक्यात मिळतंय. बोला
सर एक मिनिट.
बोला.
राष्ट्रीय पंच सन्माननीय चंद्रकांतजी मोहोळ आपला या ठिकाणी सन्मान होतो. तो सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे.
शाबास. चंद्रकांत मोहोळ सर, राष्ट्रीय पंच.
पानसरे आपणास विनंती की आपण राष्ट्रीय पंच यांना सन्मानित करायचे.
प्रवीण चौधरी उपस्थित झालेले आहेत. प्रवीण चौधरी सरांचं या ठिकाणी स्वागत आहे.
या ठिकाणी जितू शेठ पवळे, युवा नेते कृष्णा पानसरे, राष्ट्रीय कुस्तीपंच अमित मस्के, त्याचप्रमाणे मोहन शेठ महाले, आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं आयोजकांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
आणि कुस्ती समोरासमोर पुन्हा लावलेली पंचांनी.
अमित मस्के सर, आपण व्यासपीठावरती आपला सन्मान घेण्यासाठी यायचंय.
हो,
आपला सन्मान आयोजकांच्या वतीने होतोय.
कुस्ती जर होत नसेल, बैठ्या स्थितीत खालच्याला निघून जाता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही, तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाकडे असतोय. रेडर रटाळ कुस्ती राहिलेली नाही आणि कुणाला बघायला वेळ पण नाही आता. तो काळ गेला 2.5 तासाच्या कुस्त्या. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, 6/3/1965, खासबाग मैदान, 2.5 तास कुस्ती चालली होती. कुस्ती करा पैलवान, फोटोग्राफर फिरते राहा. निखिल माने काय करणार? ओ अरे बापरे, एक आग आहे एक वाघ आहे अशी कुस्ती. आणि निखिल मानेचा आता कब्जा उमेशने घेतलेला आहे. उमेश निंबाळकर आक्रमक झालेला आहे. शाबास. एक लंगी बसवण्याचा प्रयत्न उमेशचा चालू आहे. काही घडू शकत. शाबास शाबास शाबास.
याच तालीमेवर लागलेला
एकच्या डावाची पकड घेतोय उमेश.
दिगंबरनाथ कुस्ती संकुलनाचा उमेश निंबाळकर दत्तामामा रुकरचा बट्टा एक चाक मारतोय. नरेश शेठ भरमने या कुस्तीवर 11,000 रुपये देणगी दिली आणि खालून निघतोय निखिल माने.
शाबास.
टाळ्या टाळ्या.
अरे बापरे, हो, काटा खालतीवरती खालतीवरती व्हायला लागला. एक मिनिट, एक थांब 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 थांब.
बजरंगबली मैदानला हजर आहे का याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटामध्ये दावा व्यासपटा, शूर आणि धीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुखवर. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करा. बोलो बजरंगबली की.
जय
ज्यानं ज्यानं हात वर केलं नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. एकदा हात वर करा सर्वांनी. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
कुस्ती या साईडला घ्या, कुस्ती या साईडला,
जय
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
कुस्ती आत घ्या, कुस्ती इकडे घ्या, आत घ्या,
जय.
धन्यवाद.
आत घ्या इकडे.
निखिल मानेनी कब्जा घेतलेला आणि कुस्ती लागते. पैलवान किती नंबर आहे?
वैभव शिंदे हातवर करा. केंद्र वस्ताद विकास काका रानवडेंचा भट्टा आणि मंथन मराठे शंभूराजे लखन शेठ जाधव युवा उद्योजक यांच्याकडून 11,000 रुपये इनाम आहे.
जोड बरोबर गावली हा, एक नंबर जोड.
लखन शेठ जाधव आपण कुस्ती लावण्यासाठी आखाडा द्यायचंय. केजे सर, फक्त एक सूचना आलेली आहे. या ठिकाणी कुस्ती कमिटीनं काही नियम दिलेले आहेत. पहिलवान मंडळी नोंद घ्या. कुस्ती जर बराबरी सुटली तर 50% जी इनामाची रक्कम मिळेल आणि ती दोन्ही पैलवानांना मिळून 50% दिली जाईल.
व्हिडिओ करायला ना, करा एक व्हिडिओ, मस्त रील्स केला.
हो हो, अरे बापरे, करा टाळ्या.
शाबास. निखिल आक्रमक झालेला आहे, धोका देण्याचा प्रयत्न निखिलचा चालू आहे, पण समोरचा त्याच तोला मोलाचा जोडीत जोड आणि तोडीस तोड असणारा उमेश निंबाळकर दिगंबरनाथ कुस्ती संकुलनाचा पैलवान आहे. निखिल आता बाहेर बघायचं नाही, कुस्ती करायची. बाहेर
सुदर्शन पवार आणि लखन शेठ जाधव कुस्ती लावायला चला. सर सॉरी बोला.
बाहेरून कोण मदतीला येणार नाही. चल कुस्ती कर. कोपराचा घुटना मानेवर ठेवलेला आहे, मानेतला कस करण्याला
लावायला आकडे चला. साहिल आंद्रे आणि मंथन मराठे आलेले आहेत.
हो.
वैभव शिंदे, कृष्णा बारमुख आपणही तयार राहा. ती कुस्ती शांताराम दादा शिर्के हॉटेल दुर्वा यांच्याकडून 11,000 रुपये इनाम आहे. शांताराम दादा शिर्के आपणही तयार राहा.
शाबास.
उमेश भाऊ गावडे या मैदानासाठी आपणही चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आपल्या मनापासून धन्यवाद. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. अध्यक्ष पहिला अक्षय नांगरे आपले
आणि निखिल माने, नरेश सेठ भरम सरपंच यांनी पुरस्कृत. अरे बापरे, एक
म्युझिक नकाच लावू, कॉपीराईट येत असतो. लाईव्ह मैदान चालू आहे, माफ करा पण विनंती थोडी. हा हा रेकॉर्डिंग चालू आहे, ते नंतर टाकताना कॉपीराईट पडतो.
बरोबर.
या ठिकाणी धरण विभाग राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विजय शेठ कानगुडे, त्याचप्रमाणे माजी सरपंच बेलवडे गावचे विजय शेठ येनपुरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि त्यांना आखाड्यावरती घेऊन येत आहे संतोषभाऊ ढोरे आणि संपतभाऊ दळवी. या ठिकाणी विजय शेठ कानगुडे अध्यक्ष धरण विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, विजय शेठ येनपुरे माजी सरपंच बेलवडे गाव, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शेठ शिंदे आणि पाहुण्यांना व्यासपीठावरती घेऊन येत आहेत संतोषभाऊ ढोरे आणि संपतभाऊ दळवी. रणहलगीच्या निनादामध्ये कानगुडे साहेब, येनपुरे साहेब आणि शिंदे साहेबांचं आगमन होत आहे.
शाबास. आणि कुस्ती लागते.
वैभव शिंदे विरुद्ध कृष्णा बारमुख ही कुस्ती शांताराम दादा शिर्के हॉटेल दुर्वा यांच्याकडून पुरस्कृत आहे. शांताराम दादा शिर्के आपण कुस्ती लावायला चला आखाड्यात. 41 नंबरची कुस्ती.
41 नंबर कुस्ती आखाड्यात लागलेली.
शांताराम दादा शिर्के
वाह, शाबास. हलगे बहादर.
त्यांचे चिरंजीव दिलीप शेठ शिर्के यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. या ठिकाणी विजय शेठ कानगुडे अध्यक्ष धरण विभाग राष्ट्रवादी काँग्रेस, विजय शेठ येनपुरे माजी सरपंच बेलावडे गाव, रवींद्रजी शिंदे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मान्यवर पाहुण्यांचा मल्लिकार्जुन कुस्ती दंगलच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत.
निकाल होऊ दे.
नाना शिर्के यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
निकाल होऊ दे, होऊ दे.
नाना चला आखाड्यामध्ये.
कुस्ती चांगली आहे, एक नंबर कुस्ती आहे, होऊ दे.
पुढची कुस्ती सोहम आंग्रे साहिल निंबाळकर.
सोहा मांगरे साहिल निंबाळकर पहिला पुकार. बाजीराव मांडेकर उद्योजक यांच्याकडून 11,000 रुपये इनाम आहे. सोहा मांगरे पलीकडे छडी टांग लावतोय. हो
शाबास.
आणि इकडे जमलेल्या कुस्तीमध्ये सागर जांभूळकर साईबाबा कुस्ती संकुला नागेश राक्षेंचा पट्टा विजय झाला.
शाबास.
सोहा मांगरे साहिल निंबाळकर पहिला पुकार. सोहा मांगरे साहिल निंबाळकर. सोहा मांगरे आला का?
निखिल.
सोहा मांगरे हात वर करा. हनुमान आकडा सोहा.
जबरदस्त.
या ठिकाणी ॲडव्होकेट प्रशांत भाऊ जोरे, योगेश शेठ कुर्ते सरपंच अकोले, त्याप्रमाणे एकनाथजी जोरे.
तुमच्याविषयी कॉमेंट्री करत होते. राजवे माझं नाव घ्या.
लोकांचं कौतुक करणं एवढंच आहे.
निवेदक हा हातातला दोरा असतो. फुलं कितीही सुंदर असली तरी त्याला गुंफण्याचं काम हा निवेदक करत असतो.
चला छोटे पैलवान तिकडं आक्रमक होतोय साहिल आंग्रे, कब्जा घेतलेला आहे. इकडं उमेश निंबाळकरना पौडच्या पैलवांना कब्जा घेतलेला आहे. ॲडव्होकेट प्रशांतजी जोरे 11,000 परिणाम या कुस्तीवरती. वसंत भवन पिंगळे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
अतिशय चांगली कुस्ती चालू आहे. निखिल मानेची बघण्यासारखी कुस्ती मैदानावरती चालू आहे. या मैदानाचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे. पैलवान निखिल माने विरुद्ध उमेश निंबाळकर. नरेश सेठ भरत यांनी 11,000 रुपये इनाम या कुस्तीसाठी ठेवलेला आहे. हे सत्पात्री दान आहे, हे पुण्यात्मक पुण्य आहे.
राहुल तलाठी सर आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. आपल्या वतीने मगाशी एक चला कुस्ती लावण्यासाठी मुन्ना हिंगे विरुद्ध ओंकार पाटोळे. मोहोळ सर नवीन कुस्ती जोडायला पुढे यायचे.
हॅलो सर, एक मिनिट. सन्मान
हितेश पोवळे गैरहजर असल्यामुळे पैलवान प्रेम माझे बरोबर कोण कुस्ती करणार असाल तर ताबडतोब या. हा.
सर, एक मिनिट. सन्माननीय आकाश शेडगे आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण या ठिकाणी यायचे. त्यांना सन्मानित करायचं आहे.
सर.
पहिलवान नरेंद्र मारणे आपणास विनंती की त्यांना सन्मानित करायचंय.
आणि विशेष डबल कुस्ती कोणाची असेल तर येऊ नका.
युवराज सर, एक सलामीची कुस्ती हँडल वरती बघा.
हा,
शंभू ढोरे दिगंबरनाथ कुस्ती संकुलन पौड विरुद्ध साईराज दगडे खालकर झाले. ही कुस्ती अमित भाऊंच्या हातावर आहे आता.
फोटोग्राफर स्टेजकडे.
ए गर्दी नका करू ओंकार, चला सगळे तिथले खाली या. पलीकडे 5 मिनिटात कुस्ती मारणारा निखिल मानेला या दिगंबरनाथ कुस्ती संकुलन पौडच्या पोराला 15 मिनिटं झालं शिंदे वाजता तंगावलंय, बरोबर का? एक खट आणि तगडी कुस्ती आहे. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती करणाऱ्याचं कौतुक आहे.
कुस्ती जोडणाराच बी कौतुक आहे.
हो तेच म्हणलं ना, जोडणाऱ्याचं बघा.
बाजार फिरल्याशिवाय बाजार कळत नाही, तर तसं कुस्तीची मैदानं फिरल्याशिवाय कुणाची कुस्ती कोणावर घ्यायची हे लक्षात येत नाही. आणि दोन छोटी मुलं आखाड्यात आली. पैलवान शंभू डोरे हात वरती करा. शाबा.
हे करा रे कुस्ती करा. काय काय
दिगंबरनाथ कुस्ती संकुलात आणि साईराज दगडे हात वरती करा. सलामीची कुस्ती होती. शंभू डोरे,
ढोरेंचा चिरंजीव आहे.
संतोजी डोरे यांचा चिरंजीव शंभू आणि साईराज दगडे खालकर तालमीचा पैलवान आहे. आणि ही आपण आखाड्यात या कुस्ती लावण्यासाठी आणि राजाभाऊ देवकते.
बरोबरी सोडायची. झालेली कुस्ती बरोबरी सोडवण्यात आलेली जबरदस्त कुस्ती.